तर नमस्कार मित्रांनो, मी नंदू मोरे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, काय नाही बरं का, आजचा व्हिडिओ खूपच छोटा आहे आणि आपल्या हेअरस्टाईलवरती व्हिडिओ आहे. तर मला अनेक जणांनी एक प्रश्न केला होता, तो हेअरस्टाईल कुठं करतोस आणि कशा प्रकारे करतोस. तर मी डायरेक्ट तुम्हाला आज दाखवतच आहे राव. मी आलतो तुळजापूरला आणि तुळजापूरमध्ये ST colony एक गल्ली आहे बरं का, ST colony, आणि तिथं एक माऊलीचं बार्बर हे खूप मोठं फेमस दुकान आहे राव. आणि तिथं खूप भारी भारी हेअरस्टाईल करून भेटते ते बरं का. आणि आपण डायरेक्ट तिथंच आलेलो राव. आणि मस्त माझे पण हेअरस्टाईल केली आहे बरं का, करून झालेली आहे पूर्ण आता. आणि फोटो वगैरे काढण्यासाठी माऊलीने इथं गॉगल पण ठेवलेला आहे बरं का. तर म्हणलं आपण पण जरा गॉगल घालून बघावं कसं दिसतंय काय नाही. रोज रोज जर ती शेतकरी कपडे न शेतकरी लुक तर तुम्ही बघतच आलाय राव, कधी कधी जरा नवीन लुक पण बघत जावा बरं का. तर मस्त आज लुक पण दिसतंय आणि दाढी पण चांगल्या प्रकारची केलेली आहे आणि कोरलेली आहे बरं का, मस्त राव. आणि जास्त अजून पैसेसुद्धा घेत नाहीत बरं का. दुसरीकडे जर आपण गेलं तर कमीत कमी 140 ते 50 रुपये, 150 रुपये कटणीला दाढीला घेते ती, पण ह्या ठिकाणी फक्त राव 100 रुपये घेतात. मी विचारलं बरं का, इतके कमी कसं काय, तर त्यांनी उत्तर दिलं नाही आपण फिक्स रेट ठेवलेला आहे आणि एकाला एक आणि दुसऱ्याला दोन असं आपण कधीच करत नाही. तर खूप छान दुकान आहे राव, मस्त इकडं चित्र वगैरे लावलेले आहेत आणि मस्त केसाला डिझाईन पण केली जाते बरं का. एकदम चांगल्या प्रकारे राव कटिंग केली जाते इथं हेअरस्टाईल पण. इकडं तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 खूप खूप हेअरस्टाईल लावलेली आहेत, जशी पाहिजे तशी आपल्याला करून भेटते बरं का. इकडं चंदन आहे आणि सामान तर लय भरपूर आहे राव. मी त्यांना आल्या आल्या पण एक प्रश्न केला, एवढं सामान तुम्ही कशासाठी आणलेलं आहे, तर त्यांनी भरपूर मला सांगितलेलं बरं का, कसली स्टेपनिंग असते मग चेहरा फ्रेश चंदन वगैरे 12 भानगडी भरपूर असते त्याची. आणि त्यातली काय आपल्याला जास्त माहिती नाही, पण त्यांनी सांगितलं ही जेवढं सामान आहे तेवढं पण आमच्या दुकानात कमीच आहे. मग अजून त्यांना किती सामान घ्यायचं आहे काय माहिती, पण जेवढं आहे तेवढं पण सामान भरपूर आहे बरं का. इकडं मस्त फ्रेम टू फ्रेम आरसं लावलेले आहेत आणि बॅक टू बॅक पण मागड दिसते बरं का. मागटून कशी हेअरस्टाईल केलेली आहे इकडल्या साईडला. आता सध्या मला बॅक टू बॅक दिसायला लागले संपूर्ण. आणि ही मोबाईल मस्त आहे राव, विवोचा मोबाईल आहे, क्लॅरिटी पण ह्याला मस्त आहे. आणि आपले व्हिडिओ शूट करतायत कॅमेरामनसह सचिन नावडे हे आपले व्हिडिओ शूट करतायत बरं का आता सध्या. तर ते राव मस्त स्टडीला असतात इकडे लायब्ररीला. तर अशा चांगल्या प्रकारचे ब्लॉग असते ते राव. थोडं मी पावडर लेतो बरं का. थोडा चेहरा काळा पडल्यासारखा झालाय.
लगा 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 लगा, आरशात किती गोरा दिसा लागला हो म्या. मला माहिती सुद्धा नव्हतं इतकं गोरा म्हणून बरं का. लय चेहरा भारी पडलाय राव, एकदम मस्तच. नाही नाही, आपली दाढीच तशा प्रकारची केलेली आहे बरं का, कुरून राव मस्तपैकी. इकडं असं आकडं पण मारता येतं, पण आकडं मारायची आपल्याला सोय नाही, बघून घ्या बरं का. आकडा पण मारलाय मस्त, पण नको आहे असं जास्त काय तर ओव्हर केल्यासारखं वाटतंय. तर इकडं तुरटीचा खडा सुद्धा राव, दाढी करताना जर एक वेळेस ब्लड रक्त जर आपलं निघालं तर तुरटी लावल्या लावल्या लगेच बंद होतंय बरं का. म्हणून प्रत्येक कटणीच्या दुकानात तुरटीचा खडा हे अवश्य असतेच बरं का. तर चला मित्रांनो, आपण जास्त वेळ न घालवता तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ते प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.